नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पण आपली फ्लॉवर मार्केटला होती. तर मळ्यात फ्लॉवर काढायचं काम चालू होतं. मग मी गेलो ट्रॅक्टर घेऊन फ्लॉवर आणण्यासाठी. आता मी तर लहानपणापासून ट्रॅक्टर चालवतो, पण ते रिवर्स घ्यायचं काही जमत नाही भाऊ मला. आता त्या ते गंज ड्रायव्हर बसलं, पण त्याला पण काय जमाना. ते चार चाकी रिवर्स घ्यायचं पण असं अवघड आहे ना भाऊ, पार जामाड होऊन जातं माणूस. आपण फक्त सपाटीवरच्या ड्रायव्हर हा, सरळ कुठं पिदाडा विषयच नाही. मग मग काय मी ट्रॅक्टर घेऊन गेलो, तो फ्लॉवर वगैरे पार काढून झालेली होती. त्यात व्यापाऱ्याचे फोन फोन चालू होते. आता बाजारामध्ये पण आहे ना तुफान ती जी आलेली बरं का. आता पुन्हा मार्केट पडलं होतं, आत्तामध्ये वीस पंचवीस रुपये मार्केट आलं, आता पुन्हा वाढलेलं आहे मार्केट चांगलं. मग काय फ्लॉवरचा ट्रॅक्टर भरलेला गेले मार्केटला, मी आलो बारका ट्रॅक्टर घेऊन चारा आणायला. आता आमच्या काय सरमाडा पडूनच देते नाही, असं खात्या गुबू गुबू. तर आमची एक गाय पण जनली आणि तिला असं गोंडस कारवड झाली ना. आता तिचं एखादं नाव बिव सांगा ना. आता काय झालं माहिती आहे का, बाजरी पण गोळा करायचं काम चालू होतं. आता दिवशी माहिती कोणतं कागद फाटला होता, म्हणलं मी नाही गोळा करू लागणार भाऊ, मी ना तुम्ही करा गोळा, मी जातो आपलं पाणी लावून येतो म्हटलं आपल्या रोपाच्या वावरात. मग काय मळ्यामध्ये गेलो, बारे बदली करायला पाणी पाहत होतो, पाणी सापडाना. इकून तिकून ते पाणी सापडले आणि बारा जोडायला लागलो. तेवढ्यात ऊसामध्ये असं खडबड वाजलं, म्हणलं वाघ आला का काय काय नको का तरस ये. आता आमच्या का तरसच वाघाचं असं ब्या व्हायले ना, संध्याकाळी सहाच्या आजवर घरी यावं लागत भाऊ, कारण आहे ना कधी वाघ येईन समोर सांगताच येत नाही. काय बारे बिरे जुळून डायरेक्ट रोपाच्या वावरामध्ये गेलो. मग काय तिथं आपल्याला ते कॉक बिंगवायचे होते. आता आपण रोपाच्या वावराला आहे ना चार कॉकला पाणी देतो एक टायमाला. मग काय ते चार कॉक चालू केले आणि एका टप्प्याला आपण दोन दोन तास पाणी देतो नाही का. म्हणलं अकरा लाईट आली ना, अकरा ते एक, एक ते तीन, तीन ते पाच ऑन ड्युटी आता आपली नाईटला बरं का.